नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आज आषाढी एकादशी निमित्त दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी पण पारगाव ते विठ्ठलवाडी येथे पायी दिंडीचे आयोजन केले होते. या दिंडीमध्ये गावातील लहान थोरांनी मोठ्या उत्साहाने भाग घेतला. हरिभक्तपरायण अरुण तारेकर आणि सर्व वारकरी मंडळींनी भजन कीर्तन करत पायी दिंडी पार पाडली. विठ्ठलवाडीला जाऊन विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेतले. नंतर तेथे विठ्ठल नामाच्या भजनाचा कार्यक्रम साजरा झाला. या निमित्ताने मंदिरातील सभासदांनी सर्व वारकरी मंडळींना श्रीफळ देऊन सत्कार केला. अशा प्रकारे आषाढी एकादशीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी निलेश म्हात्रेंसह तृप्ती भोईर, पारगाव, पनवेल.